maharashtra राज्य इमारत व इतर बांधकाम कामगार कल्याण मंडळाच्या वतीने जिल्ह्यातील बांधकाम कामगारांना गृहोपयोगी साहित्याचे वाटप करण्यात येत आहे. हे वाटप बडनेरा नजीक असलेल्या एका गोदामातून केले जात असून यासाठी संपूर्ण जिल्ह्यातील चौदा तालुक्यातील हजारो कामगारांना एका ठिकाणी पत्र पाठवून बोलविण्यात येत आहे. परंतु एवढ्या मोठ्या संख्येने कामगार एकाच ठिकाणी जमल्याने प्रचंड गोंधळाचे वातावरण निर्माण झाले आहे. नागरिकांना साहित्य घेण्यासाठी लांबच्या लांब रांगा लावाव्या लागत आहे. या ठिकाणी पिण्याच्या पाण्याची किंवा मंडपाची कोणतीही सोय नसल्याने नागरिकांना अतोनात हाल सोसावे लागत आहे. यामुळे कामगारांमध्ये तीव्र नाराजी पसरली असून गृहोपयोगी साहित्याचे वाटप प्रत्येक तालुक्यातच करावे अशी मागणी करण्यात येत आहे. या मागणीसाठी युवा स्वाभिमानी कामगार युनियनच्या वतीने प्रदेशाध्यक्ष विलास वाडेकर यांच्या नेतृत्वात कामगार आयुक्त amravati यांना निवेदन देण्यात आले आहे. मात्र या निवेदनाला आयुक्त यांच्याकडून कोणताही प्रतिसाद मिळाला नसल्याचा आरोप युवा स्वाभिमानी संघटनेने केला आहे. संघटनेचे म्हणणे आहे की कामगार आयुक्त श्रद्धा वाघमारे कामगारांच्या समस्या गांभीर्याने घेत नाहीत, यामुळे कामगारांचे प्रश्न अधिकच गंभीर होत असल्याचे आरोप यावेळी करण्यात आले आहेत. या निवेदनावेळी युवा स्वाभिमानी पक्षाचे पदाधिकारी व कार्यकर्ते उपस्थित होते. कामगार आयुक्तांनी या समस्येवर तातडीने लक्ष देऊन तालुकानिहाय वाटपाची व्यवस्था करावी अशी मागणी करण्यात आली आहे.
आपण या.
सदर माननीय आमदार रविभाऊ राणा यांच्या आदेशानुसार आज त्यांनी सांगितलं की वाघमारे मॅडमला जाऊन भेटा आणि निवेदन द्या. सदर मी ऑफिसमध्ये आलो, आता मॅडम होते, मॅडम म्हणे बिझी आहो आम्ही, हा तुम्ही डिस्पॅचमध्ये निवेदन देऊन द्या, मी माझ्या लेवलवर बघून घेईल. आता मी बिझी आहो, बिझी असल्यामुळं मी तुमचं निवेदन घेऊ शकत नाही. हां, यामुळे मग आम्ही ठीक आहे, आम्ही डिस्पॅचमध्ये निवेदन दिलं आणि आम्हाला माननीय आमदार साहेबांनी इथे पाठवलं आणि रोज तीन दिवसापासून आम्ही तिथे जात आहे. लोकांचे बेहाल होत आहे, लोक पाण्यात आहे आणि आता आज आता पण तिथं तीन ते चार हजार लोक आहे, याचा आमच्याकडे पाठपुरावा आहे. मॅडमला सांगण्यात आलो तर मॅडमने आमचं निवेदन घेण्यास नकार दिला.
आपल्या निवेदनात प्रमुख मागण्या काय आहेत?
आमच्या प्रमुख मागण्या हेच आहे की जे आमचे गोरगरीब कामगार आहे, हा जे दूर अचलपूर, चांदूर बाजार जेवढे चौदा तालुक्यातले लोक येतात, त्या कॉन्ट्रॅक्टरने एकाच एकाच जागी एक नियोजन केलं आहे, त्यामुळे गो गोंधळ होत आहे, लोकांना त्रास होत आहे. लहान लहान मुलं बाळ सगळे घेऊन तिथे येत आहे. सकाळी सकाळी आठ वाजतापासून रात्री दोन दोन वाजेपर्यंत त्यांना थांबावं लागत आहे. हा त्रास मुक्त झाला पाहिजे यासाठी आम्ही कामगार कार्यालय व आयुक्त कार्यालयात आलो, पण आयुक्त कार्यालयात आल्यानंतर आम्हाला कोणत्याही प्रकारचा प्रतिसाद मिळाला नाही. हे आम्ही वरपर्यंत पोहोचवणार आहोत.
हा हलगर्जीपणा शासनाचा आहे, कंत्राटदाराचा आहे की प्रशासकीय अधिकाऱ्यांचा आहे?
नाही, आता आतापर्यंत आम्हाला वाटलं का कंट्रॅक्ट कंत्राटदाराचा आहे, पण आज आम्ही प्रत्यक्षात इथे येऊन पाहिलं तर या शासनाचा पण हलगर्जीपणा आहे.